नदीपलीकडील सात गावात एसटी सेवा कोलमडली, विद्यार्थ्यांसह प्रवाशांची गैरसोय, एसटी महामंडळाने लक्ष देण्याची गरज. नृसिंहवाडी नदीपलीकडील सात गावांमध्ये एसटी सेवा कोलमडल्याचं चित्र दिसून येते. अनेक वेळा एसटी बस उशिरा येतात, यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांसह प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये.
नृसिंहवाडी येथील नदीपलीकडील औरवाड, गौरवाड, कवठेकुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, आलास, बुबनाळ या गावात एसटी सेवा वेळेवर मिळत नाही. अनियमित बस सेवेमुळे विद्यार्थ्यांना शाळेत वेळेवर पोहोचता येत नाही. याचप्रमाणे अन्य प्रवाशांनाही त्यांच्या इच्छित स्थळी वेळेवर जाता येत नाही, ज्यामुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. एसटी महामंडळाने या समस्या गंभीरतेने घेतल्या पाहिजेत आणि संबंधित मार्गावर वेळेवर सेवा सुरू करण्यासाठी उपाययोजना केली पाहिजे. वाहतुकीच्या वेळेची अचूकता सुधारली तर विद्यार्थ्यांसोबत इतर प्रवाशांची देखील गैरसोय कमी होईल. स्थानिक प्रशासन आणि एसटी महामंडळाने तातडीनं वेळेवर आणि सुरक्षित सेवा उपलब्ध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश पावचे, नृसिंहवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.